Audio Jungle. Audio Jungle.
Kalwan तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे कोटक एज्युकेशन फाउंडेशन व N C R T Pune यांच्या संयुक्त विद्यमाने मॉडेल स्कूल प्रकल्प अंतर्गत कोटक एज्युकेशन फाउंडेशन मार्फत जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथील नवीन सहा वर्ग खोल्या इमारतीचे बांधकामासाठी भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी या कार्यक्रमासाठी गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती कळवण, श्री हेमंत बच्छाव, कोटक एज्युकेशन फाउंडेशनचे सीई सीईओ आणि प्रोजेक्ट हेड माननीय श्री पराग गडूळ, Deputy Project Head, Model School Shri Santosh Dhamale, Block Head, Nashik Model School Shrimati Shilpa Kapure, Facilitator Yogita Jagtap, Poonam Hiwale, Bharti Kaddi व पिंपळे गावचे केंद्रप्रमुख श्रीमती अनिता बागुल, दळवट शाळेचे केंद्रप्रमुख कांतीलाल बागुल, शाळेचे मुख्याध्यापक भास्कर बहिरम, शिक्षणप्रेमी कैलास बहिरम, पिंपळे बुरुज सरपंच रमेश बागुल, धारडे दिगर सरपंच शाहू चव्हाण, माजी उपसरपंच सुनील भोये, ग्रामसेवक आर एस जाधव व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र बहिरम व सर्व सदस्य व गावातील नागरिक व शाळेचे शिक्षकवृंद, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अध्यक्ष भाषणामध्ये पराग यांनी सांगितले की ग्रामीण भागातील गुणवत्तापूर्ण शिक्षणाचे महत्त्व व त्यासाठी आवश्यक असणाऱ्या भौतिक सुविधा ते देण्यासाठी प्रयत्न करणे या गोष्टींचे मार्गदर्शन केले. तसेच मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी समाज व शाळा यांनी एकत्र येऊन काम केले पाहिजे असे मत मांडले व आम्ही नेहमी सहकार्य करू असे यावेळी पराग यांनी आश्वासन दिले आहे. यावेळी गटशिक्षण अधिकारी श्री हेमंत बच्छाव यांनी शाळेसाठी विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षांसाठी उपयोगी पंचवीस ते तीस पुस्तके भेट दिली व ही पुस्तके विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक युगात उपयोगी पडतील असे गटशिक्षण अधिकारी बच्छाव यांनी सांगितले. मागील एक वर्षापासून कोटक एज्युकेशन फाउंडेशनचे काम पिंपळे खुर्द शाळेत सुरू आहे. मॉडेल स्कूल प्रकल्पाअंतर्गत संस्थेकडून मुलांच्या गुणवत्तापूर्ण व शाळेच्या भौतिक सुविधांमध्ये संस्थेचे मोलाचे सहकार्य मिळत आहे. संस्थेने या अगोदर देखील मुलांसाठी स्वच्छतागृहे तसेच स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी वॉटर प्युरिफायर या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
कोटक एज्युकेशन फाउंडेशन ही जी संस्था आहे, त्या संस्थेबद्दल थोडंसं सांगणार आहे मी.
संस्थेच्या या योगदानाबद्दल सर्वांनी संस्थेचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पिंपळे खुर्द मॉडेल स्कूलच्या फॅसिलिटेटर योगिता जगताप आणि मुख्याध्यापक श्री बहिरम सर यांनी केले.
ही संस्था जी आहे ही बऱ्याच वर्षांपासून मुंबईमध्ये काम करत होती आणि मॉडेल स्कूल या प्रकल्पाच्या निमित्ताने आपण पाच जिल्ह्यांमध्ये मुंबईच्या बाहेर काम सुरू केलं गेल्या दोन वर्षापासून.
तर उपस्थित मान्यवरांचे आभार शाळेचे शिक्षक श्री बाळू बागुल सर यांनी मानले.
त्यापैकी आपला नाशिक जिल्हा आहे. नाशिक जिल्ह्यातल्या आठ शाळा.
प्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण.
दुसरं सर म्हणाले की नाशिकच्या ज्या आठ शाळा आहेत त्याच्यामध्ये जे काही आपण इथे काम करतोय ते कदाचित सर्वात मोठं आहे. मला सांगायला आवडेल की पाचही जिल्ह्यामधलं हे सर्वात मोठं काम आहे. दुसऱ्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये कुठल्याही शाळेमध्ये आपण एवढे मोठं काम करत नाही आहोत. ही पण एक पावती आहे की कुठेतरी जे काम ऑलरेडी झालेलं आहे ते बघून कुठेतरी संस्थेने या गोष्टीचा निर्णय घेतला आहे की आपण त्याला हातभार लावला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.